रामचंद्र भगवान की
रामचंद्र भगवान की जय.
वाचलिया लक्ष्मण आम्ही बंधू चौघ्या जण, पाचवा हनुमंत आपण निश्चय जान भाक माझी.
वाचून या लक्ष्मण आम्ही चौघे बंधू जनन, पाचवा हनुमंत, आम्ही चार भाऊ तू पाचवा, असं या ठिकाणी आपलेली खिळीमिळी चलायचं कवर तुम्हाला आम्हाला उजळूस तर उजळलं की जे हरी आम्ही आमच्या गावाला जातो, पण आपल्याली चंद्र सूर्यपर्यंत राहायचंय. प्रभू रामचंद्र हनुमानजीला बोलले, बोला.
पाच मिळता एके ठाई, रणयुद्धाचा पाडकाई, रावणाचे भय नाही घाई ठाई निमेल.
पाच झाले तर अठाई, अरे पाच या ठिकाणी एक झाल्यानंतर त्या राजा रावणाचं भय काय बाबा, त्या राजा रावणाची काय भीती आहे, राजा रावणाला आपण 0 मिनिटात संपू, असे हनुमानजीला प्रभू बोलले. बोला.
हे चिन्हवाला सांगू काय, पाचही एक झाले हो पाहे, सादोष के महत्कार्य सहजानवे सांगेना.
ए नवल काय झाले, पाच झाले एका ठाई, पाच जर एका ठाई झाल्यानंतर पुन्हा बाकीच्या नवल करायची गरजच काय, सगळंच काम आपलं होणार आहे बरं का. म्हणून हनुमंता नको ना वेळ लावू बाबा, नको ना उशीर करू. हनुमानजीला प्रभू इनू लागलेले आहेत, तो बोला.
होता पाचाचा एक मेळा, वीरे पाचा भूताचा गोळा, पाचा इंद्रियाचा पाळा, एक हेळा भस्म होय.
अरे बाबा, एखादा महान साधू असतो, हा एखादा महात्मा असतो, आणि तो महात्मा काय करतो, काम क्रोध लोभ दम अहंकार सगळा जिंकून सगळेवर मात करतो आणि आपला विजयाचा झेंडा लावतो. हे मान्यच करावं लागत. तसं आपण पाच जण एक झालो तर सगळंच जिंकिलं. कशाला उशीर लावतो हनुमंता, उठ बाबा.
हे पाचा विषयाची विषय स्थिती, एके निमेषार्धे भस्म होती.
बोला.
विषय शोभे चिच्चिती, जे पाचही मिळती एकत्र.
हे पाच विषय जे आहेत ना, हे पाच विषय एकत्र केले त्या ठिकाणी आणि त्याच्यावर हरिनामाचं जर समजा बर्डन पडलं तर जळून भस्म होतेत ना. हे विकार जे आहे ना, हे विकार या ठिकाणी होणार आहे, असं सुद्धा चिंतन चाललं.
इस्तता इतरती जाण, ते साम्य येती पंचप्राण, चळण सांडोनी आपण निचल जाण सोय होत.
अरे बाबा, पंच प्राण म्हणजे या ठिकाणी एखादा महात्मा असतो ते सगळं ताब्यात घेतो, आपला पंचप्राण आकसून घेतो, आकसून घेऊन त्या भगवंताच्या प्राप्तीला जातो महात्मा, बरं का. म्हणून तसं या ठिकाणी काय करायचं आहे, तू जाऊन काम करायचं आहे. म्हणून आपण पाच जण एकच आहेत.
एके वरल्या चौघास होय पाचही एक मुस, अहंकार चित्त बुद्धी मानस सहज समस्त समरस सोय होती.
एक विवेक होता. अरे एक एका झाल्यानंतर बरं का मग काय होत आहे, अहंकार, चित्त, बुद्धी ह्या वासना पळून जातात ना. पण त्याला काय करावं लागतंय, एक चित्त आपुला तो देव एक करुणी घेवा, तेने विन जीवा सुख नव्हे. अरे तुम्हाला जर देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर देव आपल्याशी कसा होईल, म्हणून हे सगळे विषयावर चाललेले आहे. बोला.
पाचाची एकात्मता कळी काळा ते हनलता, काय काळा नियंता ब्रह्मसा जुता हाता चढे.
अरे पाचात या एक मता कळी काळा हानू लाता. हे पाच जर विषय आपल्यापासून बाजूला नाही जर समजा आपल्या ताब्यात असले तर कसला जरी काळ आला तो काळाची टप्पाळ नाही बरं का, असं हनुमानजीला प्रभू बोलू लागले.
जिनोनी शिव जीव शिव पदवी स्वरूप सवे अनुभवी, पूर्ण ब्रह्मत्वे ठसावे जीवी पंच एक भावी पदायसे.
जिंकून या जीव शिव, हे जीव आणि शिव जिंकायचं आहे बरं का, जिंकून पदवीला जायचं आहे. हे जीव शिव जर जिंकिला जर नाही झालं तर मग असं या ठिकाणी थोडं काम कर, असे प्रभू रामचंद्र आतापर्यंत हनुमानजीला बोलू लागले.
या लागी गा कपी नंदना शीघ्र करोनी प्रयाणा, वाचवी बंधू लक्ष्मणा बहु प्रार्थना काय बोलू.
वा या लागे रे हनुमंता कपी नंदना शीघ्र गमन कर रे बाबा लवकर. कशाला या ठिकाणी तो आणि काय करू लागलेला आहे असं या ठिकाणी आतापर्यंत प्रभू हनुमानजीला येऊ लागले.
ऐसे ही श्रीरामाचे उत्तर तशाच जुत्पती समग्र, ऐकून आल्हादे कपिंद्र काय उत्तर बोलत.
वा ऐकोन या रघुनंदाचे वचन, प्रभू रामचंद्राचं वचन ऐकिलं आणि या ठिकाणी हनुमंताला फुलन आलेलं आहे. जय श्रीराम. हनुमंताच्या अंगावरले केस टाईट झाले आणि पुढे काय करू लागला,
समुद्र ओलांडून असका जेने पालती केली लंका, भेदरा लाविला दशमुखा तो हनुमान देखा सरसावला.
सरसावाला. अरे जेने जाळलेली लंका धन्य धन्य मने तुका. अरे ज्याने लंका जाळलेली आहे, राजा रावणाला दरारा दिलेला आहे शिक्षा, तो हनुमान हनुमंत प्रभू रामचंद्राच्या समोर आले आणि काय बोलू लागले?
हनुमान साटपता जीवी सुर दुर्दवी त्राटीला देवी पृष्ठवृष्टी केली आगवी निज वैभवी कपिंद्रा.
हनुमंतानं या ठिकाणी काय केलेले आहे? आपल्या रोमावळी टाईट केलेले आहे आणि या ठिकाणी प्रभू रामचंद्राकडे बघू लागलेला आहे, आज्ञा मागू लागलेला आहे. आणि ज्या टायमाला हनुमंत रामाकडे बघतोय त्या टायमाला सगळी वानर सेना काय बोलली?
सत्वर जावनी कपिपती औषधी आणली निश्चिती सौमित्र उठविला मारती उदया गबस्ती नयता.
सत्वर जाऊन या कपिनता. प्रभू रामचंद्राला म्हणू लागले लवकर जाऊन मी आणि या ठिकाणी दिवस नगायच्यात औषधी आणतो बरं का, असं प्रभू रामचंद्राचं आणि हनुमंताचं बोलणं आहे.
लक्ष्मण उठलिया जान श्रीराम सोये आपण निमिषा देव दिला रावण राजी बिभीषण स्थापिला.
लक्ष्मण जर उठला तर या ठिकाणी डोळ्याची पापणी सुद्धा लावून देणार नाही बरं का. एका बाणानं त्या राजा रावणाला मारणार आहे आणि जो शरण आलेला बिभीषण आहे ना त्याला कोण प्रभू रामचंद्र लंकेचा राजा करणार आहे.
फिटेल सकळांची साकडी सुटेल देवाची बांधवडी अनोनी अमर कोडी स्वर्गी गडी उभारती.
आणि काय होणार आहे पुन्हा? देवांची बांधवडी, सगळे देव दानव ऋषीमुनी त्या राजा रावणाच्या समजा दरबारात बांधून आहेत ना, त्यांचं मोकळपण होणार आहे आणि सगळे या ठिकाणी सुट्टी होणार आहे. बोला.
ऐसा सरसावला वानर करोनी राम नामे भुभुकार काय बोलिला उत्तर श्री रघुवीर परिसता.
ऐसा बोलोन या वानर करून या भुभुकार, राम नामाचा भुभुकार केला. जय श्रीराम. भू हनुमानजी करू लागलेला आहे आणि प्रभू रामचंद्राला काय बोलतो?
लोटांगण श्रीराम चरण करू अनुवादला जाना साधव एके रघुनंदना विज्ञापना हे माझी.
लोटांगण आहे, प्रभू रामचंद्राच्या पायावर लोटांगण हनुमानजीने घातलेलं आहे. आणि या ठिकाणी रामा चिंता करू ना बरं, मी चाललेलो आहे, पण मी गेल्यानंतर रिकाम्या हाताचं येणार नाही आणि रिकाम्या हातानं येणार वानर नाही, असं प्रभू रामचंद्र.
स्वामी सयोडी कोण चिंता दिव्य औषधी समर्थ मज सारिका दूता सता क्षणार्धता निना.
वा रामा कशाला चिंता करतो मी? चिंता करून काय, माझ्यासारखा दूत माझ्यासारखा सेवक असल्यावर चिंता करायची गरज नाही बरं का. लवकर जाऊन औषध आणतो आणि लक्ष्मणाला उठवितो.
एके नरवीर पंचानना क्षणी विकळ करीशी मना तुझे नामे दिन जना अंगवना जाना दर्याची.
ऐक पंचानना प्रभू रामचंद्रा, मी जी बोलू लागलेलो आहे हे सगळं बोलणं म्हणजे तुमच्या जीवावर आहे आणि तुमचं नाव घेतल्यानंतर आमचं सगळं काम होत आहे असं हनुमानजी बोलला.
तुझे नामे यश कीर्ती, तुझे नामे ग्रोती विरक्ती, तुझे नामे अगाध शांती प्राणी पावती रघुराया.
बघा, प्रभू रामचंद्रा समोर त्यानं आपलं मान्य मानलेलं आहे. तुझ्या योगानात आम्हाला यश आहे, तुमच्यामुळे आमची कीर्ती आहे, तुमच्यामुळे आम्ही माणसात आहेत. ए रामा, तुमचा पाठिंबा जर असला, आशीर्वाद असल्यानंतर आम्ही काम करणार म्हणजे करणार. हनुमानजी बोलले,
नामी नामी नाही जन्म मरण, नामी नाही निज पतन, नामी सदा स्वानंद घन पूर्ण, नामचित घन रघुवीरा.
अरे रघु तेरा प्रभू, नाम घेतल्यानंतर नामाला जन्म मरण नाही, पण नामाला जन्म घेताना तर मरण नाही, पण नाव घेताना काय? अरे आंघोळ करायची गरज नाही, काही नाही ना बरं का. उठता बसता तुझं गाई ना बा. अरे देवाचं नाव घ्यायला वेळ काळ काय पाहिजे, म्हणून आम्ही उठता बसता तुमचं नाव घेतो आणि तुमचं काम करताना आम्हाला आळस नाही.
अत्यंत जड मुड पाषाण, नामी उदरले संपूर्ण, ते ते बापुडे मरण कोण, श्री लक्ष्मण चितावया.
हनुमानजी वा वा. ए रामा रामा रामा, तुम्हाला आतापर्यंत समजा तुमच्या नावात काय ताकद आहे. दगड तरले, पाषाण तरले, नव नव गवत सुद्धा तरलं, वाळली गवताची काडी सुद्धा तरली. कवा पुढे आपल्याला ऐकायला मिळणार आहे. भरताच्या नंदी गर्भामध्ये दगड उचलला तर राम राम, गवताची काळी उचलली तरी राम राम. अशी तुमच्या नामात ताकद आहे आणि ते नाम आमच्या मुखात आहे. अरे आम्ही सहज काम करू. बोला.
मुख्य औषधी सकळ जनी, नाम अमृत संजीवनी, नामे निर्मुक्त भव बंधनी, चुडामणी नरवीरा.
आ मुख्य नाव ती संजीवनी, ते अमृत संजीवनी आहे, पण तुमचं नाव घेतल्याशिवाय तिला किंमत नाही. रामा, तुमच्या नावात तितकी ताकद आहे बरं का. जामवंत बाबा, तुमचा नंबर आहे, 5 ओळ्या घेऊन आम्हाला, आम्ही घेतो असं आहे ते अध्या बरं एवढा अध्या संपाते कसं असतं बरं का, माणसाला समय कळला पाहिजे. आम्ही सांगावा आणि बाकीचे अजून बरेच 2-3 जोड्या आहेत बरं का. आणि तुम्हाला आणि आल्या आल्या तुम्ही आमचा सन्मान केला, आम्हाला आधार सत्कार केलं बरं का. आणि हीच खरी रामभक्ती आहे. रामभक्ती कोणची आहे म्हणून मी तुमचं काम करतो. हनुमानजी बोलले, बोला.
काय से ब्रह्मशास्त्राचे बळ, काय से बापुडे काळ, मृत्यूचे मारक सबळ, नाम केवळ रघुनाथा.
कशाच माझं बळण काय म्हणले?
अरे मी फक्त आहे निमित्ताला, फक्त तुमच्या नामात ताकद आहे आणि तुमचं नाव घेतल्यानंतर आमचाला भाग गेला, शिन गेला, अवघा झाला आनंद, अशी तुमच्या नामात ताकद आहे आणि आम्ही चाललेलो आहेत. बोला
ऐसे असोनिया स्वामी मज आज्ञा दिदली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणि नमी ज्या दुर्गम ती लोकी.
वा. बघा सज्जन हो, इतकं लहान व्हावं लागतंय. आणि तुम्ही आज जर तुम्ही आज्ञा दिली तर मी दिव्य औषधी आत्ताची आत्ता घेऊन येतो. आमच्यासारखा म्हणला असता आम्ही आणतोच ना, तुम्हाला काय विचारायची गरज आहे. आणि आता कुणी कुणाला विचारित नाही. <laughs> जाऊ द्या बरं का. म्हणून हनुमंत प्रभूची विनंती करू लागले.
चिंता न करी रघुनाथा, चित्ता दुःख नेदी सर्वता, चिंतेचे बाण हृदयी घेता, दुःखावस्था निवार.
प्रभू रामचंद्रा, कशाला तुम्ही चिंता करू लागलेले आहेत? अहो त्या ठिकाणी बाण कोणचा आहे कुरडे बाबा? बाण म्हणजे चिंता रोग तो बाण आहे. ज्याला चिंता आहे त्याला कुठलंच काम सक्सेस होत नाही. चिंता करू नका, हनुमानजी बोललेले आहेत.
चिंता संचारल्या शरीरी, सुख नेदी तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे.
जर माणसाला चिंता झाली तर ती चिंतेची लहर आहे बरं का. ती लहर माणसाला माणसात बसून देत नाही, कोणचं काम करून देत नाही. म्हणून प्रभू तुम्ही चिंता करू नका, माझ्यासारखा सेवक असल्यावर तुम्हाला भ्यायची काय गरज आहे. हनुमानजी प्रभूला बोललेले आहेत.
सुख नेदी राजभवन, सुख नेदी भोगयातन, दारा पुत्र दी जन, सुख जाना न देती.
वा, बघा बरं काय म्हणू लागलेला आहे. मो पैसा आदलाय बरं का, सुख देई राजभवन. राज्य जरी असला तरी चिंता जर असली तर त्याला या ठिकाणी सुख लागत नाही. पुत्र असले तरी या ठिकाणी सुख नाही. दारा म्हणजे पत्नी जरी असली तरी सुख नाही. आहे सुख पण चिंता गेल्यानंतर, आणि चिंता असली तर उपयोगच काय, म्हणून चिंता करू नका.
सुख नेदी धन संपत्ती, सुख नेदी सकळ संपत्ती, सुख नेदी यश कीर्ती, चिंता चित्ती प्रवेशता.
वा, किती जरी धन संपत्ती असली, किती जरी सत्ता असली बर का, ती त्या ठिकाणी काही कामाची नाही का. एकदा चिंता लागली आणि ती चिंता जाण्यासाठी एकच औषध आहे सज्जन हो. सरकारनं सगळ्या रोगावर औषध काढो सगळ्याला, पण एक रोग असा आहे चिंत्या रोग. ते चिंत्या रोग फक्त जातो हरिनामाच्या नामानं. म्हणून म्हणले तुम्हाला चिंता करायची गरज नाही. बोला
चिंतेने नव्हे लोक, चिंतेने प्राप्त नव्हे स्वर्गिक, चिंतेने साधे योग सुख चिंता दाह देख भरला नव्हे.
वा वा, चिंतेने हे लोकात समाधान नाही, परलोकात समाधान नाही. अरे कुठं जरी गेलं तरी चिंता पाठीमागं आहे ना, मग ती चिंता कशाला आहे? म्हणून रामा तुम्ही चिंता करू नका. हनुमानजी प्रभू रामचंद्राला समजून सांगू लागले, कशाला चिंता करता, आता जातो आणि दिव्य औषधी घेऊन येतो. बोला.
परमानंदाचे वन संग्राम चिंतेने जाळिले चौफेर, चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उठसे.
वा. परमानंद, अरे जगाचा मालक आहे आणि त्या ठिकाणी घर म्हणजे आपलं राहायचं घर नाही, हे देहरूपी घर आहे ना तुमचं आमचं. चिंता जर असली तर त्या घराची काहीच उपयोग नाही. म्हणून या ठिकाणी फक्त तुमचं नाव जर घेतलं तर म्हणले काहीच कमी नाही ना देवा, इतकी तुमच्या नामात ताकद आहे, चिंता करायची गरज काय? हनुमानजी बोलू लागलेले आहेत. बोला.
परमात्मा श्री रामचंद्र चिंतेने केलासी किंकर, इतराचा काय असा विचार चिंता दुरुस्त श्रीरामा.
वा. बघा परमार्थ, अरे जगाचा मालक आहे तो कोण? प्रभू रामचंद्र. हा त्याच्या आहे तुझ्या सतेशी वेदाशी बोलणे, तुझ्या सतेशी सुरवाची चालणे, वायूशी गमने तुझ्याची, ऐसा तू समर्थन ब्रह्मांडाचा धनी, म्हणून शरण आलो. त्या देवाला चिंतेनं किंकर केलेला आहे आणि तुमची आमची काय कथा आहे? बोला.
ते चिंतेचा समूळ दाहो करीते तुझे नाम पहाहो, एवढा तुझा नाम निर्वाहो महाबाहो श्रीरामी.
वा. एवढा तुमचा या ठिकाणी बरिवा आहे आणि तुमच्या नावात काय ताकद आहे बरं का, सगळे तुमच्या नामानं बरं का, असं कोण तरले नाही असं आम्हाला सांगा बरं देवा. कशाला चिंता करता? हनुमानजीचा आणि प्रभू रामचंद्राचा संवाद चालला. बोला पुढं.
ते समूळ चिंता सांडोनी पाही स्वरूपरूपी सावध होई, सौमित्रासी भय नाही प्रतिज्ञा पाही हे माझी.
ए रामा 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 रामा, तुम्हाला मी सांगतो आहे, तुमच्या नामात इतकी ताकद आहे बरं का. सौमित्र म्हणजे लक्ष्मणाला अजिबात भीती नाही, लक्ष्मणाला मरण नाही बरं का. हे आम्हाला कळतं, तुम्हाला सुद्धा कळतं, पण तुम्ही काय करता? राम जन्माच्या आधी रामायण लिहिलं वाल्मिक ऋषीनं आणि त्या वव्या वरतून दाखवायच्यात माझ्या मालकाला. हे अभ्यास आहे बरं का बाबांनो, म्हणून तुम्ही चिंता करू नका. हनुमानजी बोलले, बोला.
आताची जावनी सत्वर आणोनी औषधी संबर, शने उठविन सौमित्र प्रतिज्ञा साचा हे माझी.
ए प्रभू रामचंद्र, आत्ताच्या आता सत्वर जातो आणि एका क्षणात मी लक्ष्मणाला उठवतो बरं का. आणि लक्ष्मण उठवल्यानंतर सगळे आनंद होय, नळ नीळ जामवंतांग सुग्रीव असं हनुमानजी प्रभू रामचंद्राला बोलले. चला.
आताची जावनी सत्वर आणोनी औषध संबर, क्षणे उठविन सौमित्र तिज्ञासाचार हे माझी डबल आली.
प्रभू रामचंद्रा संघ हनुमानजी संवाद करू लागलेलो आहेत. आत्ताच्या आता सत्वर जातो, दिव्य औषधी आणतो आणि सौमित्र म्हणजे मी लक्ष्मण वटितो बर का. प्रभू रामचंद्र ऐकून घेऊ लागलेले आहेत. माणसानं एखादा लहान जरी असला पण त्याला ज्ञान जरी असलं तर शाण्या माणसानं ऐकायला काही फरक नाही. ही गोवी तुम्हा आम्हाला घ्यायची, पण आपण घेतच नाहीत ना. अरे माझ्यासारखा कोण आहे, मी म्हणून चलतो. नाही रे बाबा, मी मी म्हणणारेच संपून गेलं. बोला.
आयसे बोलोनी गोळा गुळ त्राटिले भूमी सला गुळ पुढील कथा तिरसाळ श्रोत्या सकळ परिसक.
ऐसे बोलून या गोळांगुळा तरतरीले शब्दाचा आकडा, जय श्रीराम जय श्रीराम असा हनुमानजीने मोठा आवाज केलेला आहे. शब्दाचा आकडा या ठिकाणी थर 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 शेंडी थरथरलेली आहे, अंगावरले केस पिंजारले. पुढे काय केलं बोला.
एका जनार्दनाचे ताने बुकाळू परी मागो नेने या लागी मज कारणे मुखी गाथा देणे जननीये.
एका जनार्दनी ताने भुकाळो, ज्यानं ग्रंथ लिहिले ते या ठिकाणी हा ते काय म्हणते आणि सगळं आहे, फक्त मी निमित्ताला कारण आहे.
आद्या संपत आला टोपावले सावध.
देवा हे तुमचं या ठिकाणी सगळं आहे असं सुद्धा चिंतन आहे. बोला.
जे गोड लागे माऊलीसी तोडीचे काडी ते वेगेसी ओपी बाळकाच्या मुखासी निज मानसी स्नेहळ.
देवा देवा देवा. एकनाथ महाराज जिने ग्रंथ ते म्हणतात काय बरं का, आई असतीये आणि आई काय करते, आपल्या लेकराला मांडीवर घेते आहे आणि एक थोडा थोडा आपल्या लेकराच्या तोंडात घालते. हे आईचा हेतू असतो. देवा तसं सगळं जे आहे काम हे लेखन तुम्ही दिलेले, फक्त मी निमित्ताला आहे. इतकं लहान व्हावं लागतं परमार्थात तवा या ठिकाणी, नाही तर हत्ती व्हायचं आणि लाकडं फोडायचे, मुंगी होऊन साखर खायची. चला
एका जनार्दना शरण श्रोती द्यावे अवधान हनुमान जाऊनी आपण औषधेसी आगमन करीन.
अवधान. एका जनार्दना शरणा सुरती सज्जना हो, सावध व्हायचंय. आता पुढच्या अध्यायामध्ये हनुमानजी जय श्रीराम भू हनुमानजी करणार आहेत बरं का. ही कथा ऐका, गोड आहे. अध्याय संपलेला आहे, आता तिसरा अध्याय संपला. आता आपल्याली सगळी कथा आता इथून पुढं दुसरी दुसरी जोड बसणार आहे, त्यांचं बी आपल्याला गोड कथा ऐकायची आहे.